महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना व्यावसायिक मार्गदर्शक मिळावे यासाठी साई बिझनेस क्लबद्वारे द एन एंग, जी बिझनेस नॉलेज कन्वेचे आयोजन गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी घोले रोड शिवाजीनगर येथील पंडित जवाहरलाल नेहरू सभागृहात करण्यात आले होते यामध्ये जेएसपीएम युनिव्हर्सिटी पुणे विश्वकर्मा युनिव्हर्सिटी डेक्कन एज्युकेशन सोसायटी लॉ कॉलेज आणि एकेमी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट सहभागी झाले होते मान्यवरांच्या हस्ते श्री गणेश व सरस्वती पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले कार्यक्रमाचे मुख्य आयोजक साई बिझनेस क्लबच्या संचालिका प्रोफेसर डॉक्टर कृती वजीर यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले Business पार्टनर्स and विश्वकर्माटोदिया लॉ College. These are our respected knowledge partners, our venue partner Sri Arukyam by Soham Pawar and Punima Pawar, our media partner which is a wonderful person Kumar classes with Udayasa and the other dignitaries who are here. Thank you so much from the Team Sign Business Club to the media team who is taking this bite and this is the first event of educational background of the industry where we are collaborating. SPC is well known.

यांनी या सत्राचे संचालन केले होते डॉक्टर कीर्ती शहा यांनी मेमरी फोकस वर लाईव्ह सेशन घेऊन विद्यार्थ्यांमध्ये स्फूर्ती आणली क्रिएटिंग ब्रँड्स अँड इन्क्रीजिंग सेल्स या विषयावर प्रसाद गणपुले यांनी विचार मांडून डॉक्टर विद्या नागरी यांच्या प्रश्नांचे सखोल उत्तरे दिली दुसऱ्या सत्रात डॉक्टर सुहास जातेगावकर व डॉक्टर कृती वजीर यांनी नवीन स्टार्टअप्स मधील चॅलेंजेस या विषयावर प्रकाश टाकला याचे होस्टिंग डॉक्टर प्रभा सिंग यांनी केले होते associate director representing acme group of institutes here we are going to talk about the business knowledge as well as entrepreneurship which is the region of Bharat. we want to create the youth uh, for up entrepreneurs, and that's the motto of this conference and this convene, and that is going to come true today. We are here with different universities coming together, di different academicians, entrepreneurs, as well as business personalities who will be coming on the same platform, making sure that we motivate students to make the dream of our prime minister true. My name is After having 36 years industry experience, now I have joined one of the topmost and prestigious university, JSPM University, as a professor of practice. Uh, this event, uh, being a young generation, they are most what we called as an asset. So according to me, there are a number of 100 assets are sitting here, which will be taking place. कंट्री लाईक इंडिया बडी and हॅज an we want टू परफॉर्म इन दनिंग वॉट the same thing has been happening today in this conference There are many industry experts like me are here, and students from various institutes, including ACME, they are participants. So I really want to congratulate firstly to Dr. Kruti Vazir and his Side Business Club. Her ियर सो माय श्री नवीन प्रॉडक्ट चे भव्य लॉन्चिंग आयकर विभाग आयुक्त अजय केशरी यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी श्री आरोग्यमचे संचालक सोहम पवार सहपरिवार उपस्थित होते उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मेडल ट्रॉफी व सर्ट देऊन सन्मानित करण्यात आले कार्यक्रमाचे सूत्र संचालन पायल सिसोदिया आणि नादर कनन यांनी तर आभार प्रोफेसर डॉक्टर कृती वजीर यांनी पवार आम्ही स्त्री आरोग्य म्हणून ब्रँड मध्ये मागचे आठ वर्ष झाले मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत वेगवेगळ्या हेल्थ केअर सेगमेंट मध्ये ज्याच्यामध्ये वेलनोन आमचं जे प्रोडक्ट आहे काळी फूट मसाज आम्ही ऑल ओव्हर इंडिया आउट ऑफ इंडिया अमेझॉन फ्लिपकार्ट अँड मच मोर प्लॅटफॉर्म वरती उपलब्ध उपलब्ध आहोत मागच्या आठ वर्ष आम्ही सर्व केल्यानंतर आणखीन एक हेल्थ प्रोडक्ट आपल्या सेवेसाठी घेऊन येत आहे लाकडी घाणं ज्याच्यामध्ये बेसिकली मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करत आहोत आणि जो मागचा प्रतिसाद दिलेला आहे तोच आम्ही अपेक्षित करत आहोत की तुम्ही आम्हाला जे प्रेम दिला जो प्रतिसाद दिला तो आम्हाला भेटेल कारण की स्त्री आरोग्य आपल्या सेवेसाठी ओळखलं जातं आणि ती आम्ही मागच्या आठ वर्ष देण्याचा प्रयत्न करत आहोत आता आम्ही जे वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये लाकडी घाणं लॉन्च करत आहोत त्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत आणि हे सर्व वेरियंट्स अवेलेबल आहोत साई बिझनेस क्लब बरोबर जे लॉन्चिंग करत आहोत त्यासाठी साई बिझनेस क्लब चे खूप खूप आभार त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध दे करून दिला तुम्ही आमच्या वेबसाईट वरती आमच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स वरती येऊन हे सर्व प्रोडक्ट्स परचेस करू शकता i'm dr vidya Agre from vishwakarma university we are the knowledge partner with uh, sci business club so today we have uh, joined here hands together to sell through one very important venture in the academics itself, and that will be the uh, NG business and knowledge complex. So today's event will practically will be helping students to understand how the knowledge gap has to be bridged with the industry and um, um, altogether academics itself. It will also help them out to get the very good of very knowledgeable uh, people who will be in the guest panels. They will also get a chance to interact with them, which is also a very big opportunity uh, as I consider. At the same time, this also will be the very important opportunity for the uh, students to collaborate, to build their network, and to this will definitely help them out to groom them from personal and professional point of view. Professor Madhura upte and I work in Deccan Education Societies, Sri Navalmal Firodiya Law College. Now talking about our band uh, organization, so Deccan Education Society was established in 1884 by social reformers, visionaries and illustrious personalities like Lokmanya Bal Gangadhar श्री विष्णू शास्त्री चिपळूणकर श्री गोपाळ गणेश अगरकर अमंग अदर्स वी प्रोवाइड अ नंबर ऑफ एक्स्ट्रा करिक्युलर एक्टिव्हिटीज लाईक कोर्ट कॉम्पिटिशन लिगल रिसर्च सेमिनार कॉन्फर लिगलनरीज्ड एक्सपर्ट फ्रॉम वेरियस फील्ड टू इंटरेक्ट विथ द